जय हरी विठ्ठल. उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर या गावचे रहिवासी असलेले संत गोरा कुंभार हे नेहमीच विठ्ठल चिंतनात मग्न असायचे. नदीवरून माती आणणे, ती कालवणे आणि त्यापासून मडके घडविणे व ते बाजारात नेऊन विकणे इत्यादी करताना ते मनातल्या मनात विठ्ठलाचा नामजप करतच असत. एकदा माती कालवत असताना त्यांचे लहान मूल त्या मातीच्या ढिगाऱ्यात आले व ते त्यांच्या पायाखाली तुडविले गेले, तरी त्यांना त्याची जाण नव्हती. त्यांची पत्नी जेव्हा नदीवरून पाणी आणते तेव्हा अंगणात रक्ताचा सडा पडलेला दिसतो. तेव्हा तिच्या लक्षात येते की आपले बाळ मृत पावले आहे. हे पाहून ती गोरा कुंभारांना भानावर आणते व जोरात रडणे सुरू करते. गोरोबा मात्र ही पांडुरंगाची इच्छा असं समजून पुन्हा आपले भजन सुरू ठेवतात. हे पाहून रागावलेली पत्नी त्यांना विठ्ठलाची शपथ देऊन म्हणते की जर यापुढे माझ्या अंगाला हात लावला तर तुम्हाला विठ्ठलाची शपथ आहे. विठ्ठलाची शपथ घातल्यामुळे गोरोबा पत्नीपासून दूर राहू लागतात. तेव्हा त्यांच्या सासऱ्यांना काळजी पडते की गोरोबांचा वंश कसा चालणार. तेव्हा गोरोबांच्या बायकोची बहीण हिच्यासोबत गोरोबांचा विवाह लावून दिला जातो व लग्न झाल्यानंतर सासरी येताना सासरे गोरोबांना सांगतात की जशा प्रकारे तुम्ही पहिल्या मुलीला वागविले तसेच हिलाही वागवा. हे ऐकताच गोरोबा पुन्हा नवीन पत्नीलाही स्पर्श करणे सोडून देतात. तेव्हा सर्वांच्याच चिंतेत अधिकच भर पडते. मात्र एके रात्री दोन्ही बहिणी चोखोबा झोपलेले असताना त्यांचे दोन्ही हात आपापल्या अंगावर टाकतात. हे जेव्हा चोखोबा उठल्यानंतर पाहतात तेव्हा विठ्ठलाची शपथ मोडल्या गेलेली पाहून ते स्वतःचे दोन्ही हात तोडून टाकतात. आता मात्र चोखोबांचा उदरनिर्वाह चालणे कठीण होते. त्यांचा व्यवसाय बंद पडतो. तेव्हा स्वतः पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी आपल्या गरुडाला गाढव तसेच स्वतः कुंभार कुंभारीण बनून चोखोबांकडे येतात व आमच्या भागात दुष्काळ पडला असून आम्हाला काम नाही, आम्ही तुमच्या इथे काम करू आणि आमच्या कमाईचा अर्धा हिस्सा तुम्हाला देऊ असं म्हणून तिथे मडके घडवू लागतात. विठ्ठल रुक्मिणींनी घडविलेले मडके बाजारात मोठ्या प्रमाणात मागणीवर विकले जातात. चोखोबांची परिस्थिती सुधारते. चोखोबांची अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतील.